हे अंबिका माता, माझ्या मुलाचं लग्न होत नाहीये तरी तुला मी किती सांगते. अरे देवा, माझ्या मुलाचं लग्न जमू दे. आलेले पाहुणे घर बघूनच परत जाताय, काय चुकतंय?
ओ काकू, इकडं बघा. तुमचा काय दोष नाही, दोष तुमच्या घरचा आहे. घरामध्ये एकदम जुनाट furniture ठेवला. furniture बघून तुमच्या लेकाचे आलेले पाहुणे वापस चाललेत. कळालं का तुम्हाला?
बरं बेटा, मग चांगलं furniture कुठे भेटेल? कुठून घेऊ मी furniture मुला?
अरे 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 बस का. अहो, अंबिका furniture शॉपी विसरलो का आपल्या छत्रपती संभाजीनगर मधली? खाली दिलेल्या ऍड्रेसवर जा. ए वन क्वालिटीचं furniture पाठीमाग कंपनीमध्ये डोळ्याने तयार करून घ्या आणि आजच आपलं furniture एकदम ए वन क्वालिटीचं घरात बसवा. नाही जर सोयरीक झाली तर माझं नाव बदला. अहो, अंबिका माताचा तर आशीर्वाद आहेच आणि फर्निचरचं नाव सुद्धा अंबिका furniture शॉपी आहे. काय, चला तुम्हाला दाखवितो.
बरोबर आहे. चला दाखवा.
चला चला बघा, कोणतं कपाट पाहिजे, कोणता टीपॉय पाहिजे, कोणतं राजा राणी कपाट पाहिजे, बेड कोणता पाहिजे, देवघर कोणतं पाहिजे.
हा बघतो ना.
एक नंबर क्वालिटीचा आहे.
चालेल, छान आहे अगदी छान आहे.
कसा आहे हा देवघर बघा, फक्त मूर्तीची कमी आहे.
देवघर तर अगदी सुंदर आहे
अक्षरशः देवारा वाटायला का नाही?
वाटतोय ना.
तर चला मग काय काय करायचंय बुक करू आपण.
हा चला चला, वॉर्डरोब घ्या, पलंग घ्या, देवारा घ्या.
तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा तुमच्या बहिणीच्या लग्नासाठी, भावाच्या लग्नासाठी, स्वतःच्या लेकीच्या लग्नासाठी आणि स्वतःच्या लग्नासाठी सुद्धा जर furniture घ्यायचं असेल तर अंबिका furniture शॉपी छत्रपती संभाजीनगर येथे खाली दिलेल्या पत्त्यावर आणि खाली दिलेल्या नंबरवर आजच फोन करा. आणि तुम्हाला जर भरोसा नसेल ना, ह्यांची फॅक्टरी फर्निचरच्या एकदम बाजूला चिटकून आहे. स्वतः बघा आणि मग विश्वास ठेवा. हा तर चला शोरूम दाखवतो तुम्हाला.
हा चला दाखवा.